भाजप हा पक्ष महायुतीचा आणि आम्ही असलेले सगळे घटक पक्ष, त्यामध्ये शिवसेना शिंदे साहेबांची, RPI आठवल्यांचं त्यामध्ये आपलं मनोमिलन आहे, त्यामध्ये आमची युती आहे राज्यापासून जिल्ह्यापर्यंत. अशा युतीमध्ये आम्ही आमचे नेते रामदास आठवले काम करतात. सातत्याने मोदींच्या बरोबर ते 15 वर्ष सत्तेमध्ये आहेत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री म्हणून. आणि असं असताना या ठिकाणी महायुती हीच प्रगतीची आता सध्याची किल्ली आहे आणि तेच आता सध्याचं ग्राउंड आहे असं म्हणायला हरकत नाही. केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये आहे, महापौर आता कोल्हापुरात देखील त्यांची युती म्हणजे महापौर तिथं भाजप सत्ता आहे, इचलकरंजीला देखील भाजप सत्ता आणि कुंभोजला देखील आता हे आल्यानंतर जिल्हा परिषदला भाजपची सत्ता येणार आहे. हे काय सांगायला कोणाची काही ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळं सैरभैर न होता, कुठला विचार न करता बाबासाहेब चौगले हेच विचार हा डोक्यामध्ये आपण घ्यायला पाहिजे. आणि सन्मती वहिनी, गौरी मिसाळ या दोघांना ह्या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने आपण निवडण्याचं काम करायचं आहे. मी या ठिकाणी पत्रकार बंधूंचा विनोद शिंगे, सचिन भानुसे असतील, सागर जमणे, भारत जमणे, सचिन लोंढे या सर्व आमच्या टीमने या पत्रकार संघा या मतदारसंघामध्ये या कुंभोजचं या ठिकाणी जे जिल्हा परिषद इलेक्शन एवढी त्यांनी या माध्यमातून त्यांनी एवढं त्यांचं ते चांगलं चित्रण केलेलं आहे, व्हिडिओ केलेले आहेत, त्या ठिकाणी बातम्या चांगल्या दिलेल्या आहेत. त्या मंडळीने चांगलं कुंभोजचं नाव हे जिल्हा परिषद मतदारसंघाचं नाव या कोल्हापूरमध्ये केलेलं आहे. खास करून त्या पत्रकार बंधूंचं या निमित्ताने मी त्यांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी अजून कोणाचं काही पत्ता नाही, येऊन सगळी गडबड होणार आहे, काय कोण बोलणार आहे मला काय माहीत नाही, परंतु या ठिकाणी हे काय हे कुंभोजचं आहे त्यांना सांगायला पाहिजे. आणि आता माझा नेता असताना मी म्हटलं असतं साहेब इथे यायचं नाही, दगड मारून गाडी म्हटलं असतो, पण हे काय झालं इथं कोण बोलत नाही, नसतं रामराम या हे आले ते आले असं काय नाही. आणि ते बोलतील, ते काय बोलतील, पण कुंभोजचं कोण मीच बोलणार, कुंभोजचा माणूस मोठा मनापासून बोलणार, काय ते पाहिजे नेते कोण बोलणार नाही, ते म्हणणार अमुक आहे तमुक आहे, हे करा ते करा, चला बघा 5 मिनिटात बोलणार जाणार. पण कुंभोजचा विचार आपल्याला करायचा आहे. नेते मंडळी आहेतच. या ठिकाणी सन्मान्य आदरणीय महादेवरावजी महाडिक साहेब, मुन्ना महाडिक साहेब असतील, अमल महाडिक असतील, राहुलजी आवाडे असतील, आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर, या सर्वांनी मिळून सन्मती वहिनींचं हे जे आहे जे उमेदवार या ठिकाणी त्यांनी फायनल केलेले आहे, या सर्वांचा सन्मान आपण राखायला पाहिजे आणि त्यांना या मतदारसंघातून बऱ्या मोठ्या मतातून निवडून दिलं पाहिजे. परत एकदा सांगतो की गावाचा उमेदवार आणि गावाचा स्वाभिमान आपण जपायला पाहिजे आणि त्यामुळं कुठल्याही भूलथापांना न बळी पडता, कुणाचं काय ऐकता आपण या मतदारसंघातून आपले दोन्ही उमेदवार पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या मताधिक्य निवडून देण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि ती घ्यायलाच पाहिजे. खास करून भाजप युतीमध्ये असेल त्यांनी भाजपच्या ज्या केंद्रीय आदरणीय मोदी साहेबांनी ज्या सरकारने ज्या योजना गरिबांच्या आणल्या, उज्ज्वला गॅस योजना आणली, PM किसान योजना आणली, पंतप्रधान जन आरोग्य योजना आणली, अनेक विकासाच्या जनकल्याणाच्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना तर आता आली, ती आम्हाला सर्वांना ज्ञात आहे. आज लाडक्या बहिणी आनंदानं खुशीनं गोरगरिबाच्या त्यांना आर्थिक हातभार लागतो, महिन्याला बँकेमध्ये पैसे येतात, अडीअडचण निघते जाते. त्यामुळं बहिणी आणि त्यांच्या त्या सुखावलेल्या आहेत, त्यांना एक त्याचा एक आधार मिळाला आहे. हे काम युती शासनाने केलेलं आहे. सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, आदरणीय अजितदादा पवार या मंडळींनी जाणीवपूर्वक केलेले आहे आणि विरोधकांना काय बोलायला जागा नाही. नितीन पाटील साहेब, काल कुठं जर सभा या ठिकाणी झाली, ही सभा झाली असताना या ठिकाणी कोणी काय स्टेटस लावले आणि सांगितलं, मी काय कुणाचा अनादर अपमान करणार नाही. मी एक चळवळीमधला बाबासाहेबांच्या विचाराचा आणि रामदास आठवलेचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं आदरणीय बंटी साहेब एक आक्रमक नेतृत्व आहे, एक वैचारिक नेतृत्व आहे, स्वाभिमानी आणि एकनिष्ठ नेतृत्व काँग्रेसचं आहे. तर कोणी काय सांगितले की वाघ आला, वाघ आला, वाघ येणार आहे, वाघ येणार आहे आणि वाघ येऊन गेम करणार आहे, काय काय वाटेल ते सांगितलं केलं. मी संबंधितांना सांगेन, अरे वाघ आला काय झालं, हे वाघच गावाचं आहे, गावाच वाघाचं आहे हे वारणेच्या. आणि त्या वाघाला काय सांगताय कुठं आम्हाला भ्या कोणाचं वाघाचं? सत्याबा भोसले ह्या भूमीमधले वारणेचे वाघ आहेत आणि त्याची आम्ही सगळे आम्ही वाघ इथे कुंभोजचे आहेत आणि आम्ही RPI पॅन्थरचे आम्ही कार्यकर्ते, पॅन्थर आम्ही आहोत. त्यामुळे असं कोणी काय भ्या घालायला सांगायचं काम नाही. आदरणीय त्यानंतर असेल या ठिकाणी माझ्या समाजातले मंडळी असतील, विविध पक्षाचे कार्यकर्ते मतदारसंघामधून आलेले असतील, माझ्या आयाबंडी असतील, तुम्हाला सांगतो जे काँग्रेस आहे त्या काँग्रेसनं सन्माननीय आदरणीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2 वेळेला इलेक्शनमध्ये पाडला, तेवढा विद्वान माणूस, त्याचा अपमान केला काँग्रेसनं. हे काय आपला समाज विसरलेला नाही. नंतर जे असतील त्यांनी देखील आम्ही टिंगल केली. त्या काळामध्ये मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा प्रश्न होता, त्यामुळे काही नेत्यांनी कायम आणि घोषणा केल्या की आमचा अपमान केला, त्यांच्या घरात नाही पीठ आणि मागच्याच विद्यापीठ, अशा पद्धतीचा आमच्या समाजाचा अपमान करणारे कोण असतील आणि या सर्वांना जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आम्ही आलेले आणि आम्ही दाखवणार आहोत. नंतर जर येतोय विषय, सन्माननीय शेतकरी नेते आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब, माजी खासदार, यांनी काल इथं काय पायथन पायात आहे, कुंभोज काही जागीर नाही अशा पद्धतीचं काही वक्तव्य केलं.
कुंभोज आमची जागीरच आहे, तुमची नाही. आणि जागीर आहे तर आम्ही आमच्या कुंभोजमध्ये आणि जागीर बिगीर अशी काय तुम्ही भाषा वापरू नका. पायतान बितान हे झालं चळवळीमध्ये भाषा ठीक आहे. ते कुंभोज आहे आणि जिल्हा परिषद इलेक्शन आहे हे. साहेब, तुम्ही तुमच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे चळवळीचे नेते म्हणून. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार तुमचे एक कारकीर्द गाजलेले आहे. तुम्ही चांगला आहे, पण तुम्ही इथे येऊन काय खेळ केला आमच्या गावामध्ये, काय काय केले ते आम्ही ओळखून आहे. त्यामुळे त्याचा परिणाम आमच्या काय होणार नाही. आम्ही आमच्या गावचा विचार करणार आणि गावचा माणूस निवडून आणण्याचा प्रयत्न करणार. आणि हे ठरलेलं आहे, हे काळ्या दगडावली रेष आहे. इथं कुणी काय आम्हाला शानपण येऊन सांगायचं नाही. तुमच्यामध्ये ताळमेळ नाही, महाविकास आघाडीमध्ये बिघडलेले आहे, भकासाकडे झालेले ते. ह्या लोकांनी इथे येऊन काय आम्हाला शानपण सांगायचं पण काम नाही. राहिला कुणाचा पाठिंबा इकडे तिकडं, तो विषय गौण झालेला आहे. तो कोणाला पटलाय, कोणाला पटलेला नाही. त्यामुळे त्यांना देखील स्टेजवरून मला सांगणं आहे की तुम्ही देखील शेवटच्या क्षणाला आमच्याबरोबर आलं पाहिजे, तर तुम्हाला देखील आम्ही गावाने त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषद पाठवलेला आहे. त्यामुळे त्यांना देखील माझी प्रामाणिक विनंती असेल की झालं गेलं विसरून, पण उद्याच्या मतदानच्या दिवशी तुम्ही मात्र या ठिकाणी आपली भूमिका गावाच्या वतीने घ्यायसाठी गावासाठी घ्यावी, सन्मान्य सन्मती वहिनी यांच्यासाठी घ्यावी, गौरी मिसाळीसाठी घ्यावी आणि उद्या काळामध्ये तुमचा मान सन्मान आपल्या गावामध्ये राखावा, अशी शेवटची कळकळीची.